तिसरी गोलमेज परिषद. इरादा नव्हता कारण हुजूर पक्ष सत्तेत होता. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीसला चोवीस डिसेंबर सतरा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीसला निवाडा जाहीर स्वतंत्र मतदारसंघ अस्पृश्यांसाठी महात्मा गांधी पी एमला पत्र. वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला उपोषण येरवडा येथे आणि पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला पुणे करार, एक एक करार, महात्मा गांधी करार. अठ्ठ्याहत्तर पै अठ्ठ्याहत्तरपैकी एकशे अठ्ठेचाळीसपैकी स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव. सही मालवीय व बाबासाहेब यांनी. गोलमेज परिषद एक दोन तीन मार्च एकोणीसशे तेहतीसला श्वेतपत्रिका या आधारे एकोणीसशे पस्तीसचा कायदा बनविला. एकोणीसशे एकसष्टला काउन्सिल ॲक्ट, कॅनिंग आणि कायदेमंडळ निर्मिती, केंद्र सहा बारा सदस्य. एकोणीसशे ब्याऐंशी ब्याण्णवला अठराशे ब्याण्णवला काउन्सिल ॲक्ट लाउडस लॉर्ड लान्सडाऊन, केंद्र दहा सोळा सदस्य, प्रांत आठ वीस. एकोणीसशे एकोणावीसचा मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा अरुंडेल समितीनं, प्रत्यक्ष निवडणूक तत्व, मुस्लिम स्वतंत्र मतदार.